नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाची 2026साठीची भरती जाहिरात जी आहे 21,997 पदासाठीची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे. ग्रुप बीसाठीची ही भरती जाहिरात असणार आहे. अर्ज करायला सुरुवात होत आहे 31 जानेवारी 2026 आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 2 मार्च 2026. तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. एक्झाम डेट जे आहे ते टेंटेटिव्ह देण्यात आलेलं आहे. RRBची ही ग्रुप बीसाठीची जाहिरात आहे. तर तुम्ही बघू शकता इथं इनिशियल पेमेंट जे आहे तर ते किती असणार आहे? 18,000 असणार आहे. मेडिकल स्टँडर्ड जे आहे ॲज पर देण्यात आलेलं आहे आणि एज लिमिट क्रायटेरिया 18 ते 33 देण्यात आलेलं आहे आणि टोटल व्हॅकन्सी जे आहेत 21,997 असणार आहेत. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला याच्यासाठी अर्ज करता येणार आहे. त्याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतन श्रेणी, त्यासाठी अर्ज कोण करू शकतो, भरती प्रक्रिया कशी आयोजित केली जाते, निवड प्रक्रिया कशी केली जाणार आहे, सिलेबस कुठला असणार आहे, याची संपूर्ण डिटेल जे आहे ह्या PDFमध्ये देण्यात आलेले आहे. हे जे जाहिरातीचं PDF आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. ही होती RRBची ग्रुप बीची जी एक्झाम झालेली आहे तर त्या संदर्भातली अपडेटेड माहिती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहून जा. Thanks for the watching.